लवकरच नवरात्र उत्सव सुरू होणार आहे. देशभरात हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातोच, पण पश्चिम बंगालमध्ये हा उत्सव मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या दिमाखात सुद्धा साजरा केला जातो. पश्चिम बंगालमध्ये नवरात्र ही दुर्गा पूजेच्या रूपात साजरी केली जाते. बंगाली संस्कृतीत दुर्गा पूजेला विशेष महत्त्व आहे. कशी साजरी होते पश्चिम बंगालमध्ये दुर्गा पूजा आणि काय आहे त्यामागचा इतिहास जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेरावर आहेत नितेश काळे. Maharashtra त आपण 9 दिवस म्हणजे घटस्थापनेपासून विजयादशमीपर्यंत नवरात्र उत्सव साजरा करतो, पण पश्चिम बंगालमध्ये नवरात्रीच्या 7व्या दिवसापासून ते विजयादशमीपर्यंत म्हणजे 4 दिवस दुर्गा देवीची आराधना केली जाते. बंगाली समाजात दुर्गा देवीला दुर्गा मा असं संबोधलं जातं. नवरात्रीच्या 7व्या दिवशी दुर्गा माची भव्य प्रतिमा स्थापन करून विजयादशमीपर्यंत तिची आराधना केली जाते. दुर्गा पूजेचा उत्सव सुरू होण्याच्या अनेक महिन्यांच्या आधीपासूनच दुर्गा देवीची प्रतिमा बनवायला बंगालमध्ये सुरुवात होते. या प्रतिमा बनवण्यासाठी खोर, बांबू, लाकूड, सुतळ, चिखलमाती, वाळू यांसारख्या सामग्रीचा वापर केला जातो. सिंहारूढ असणाऱ्या देवी दुर्गाच्या मूर्तीच्या शेजारी गणपती, कार्तिकेय, लक्ष्मी आणि सरस्वतीची सुद्धा मूर्ती असते. नवरात्रीच्या 6व्या दिवशी सायंकाळी देवी दुर्गाचं मंडपामध्ये आगमन होतं. हा दिवस बंगालमध्ये महाषष्ठी म्हणून ओळखला जातो. वाजत गाजत दुर्गा देवीची प्रतिमा किंवा मूर्ती मंडपामध्ये आणली जाते. यावेळी शंखनाद केला जातो. शंख या वाद्याला बंगाली संस्कृतीत खूप महत्त्व आहे. 6व्या दिवशी सायंकाळी देवीचं आगमन झालं की नवरात्रीच्या 7व्या दिवशी पश्चिम बंगालमध्ये मुख्य दुर्गोत्सवाला सुरुवात होते. हा दिवस महासप्तमी म्हणून ओळखला जातो. महासप्तमीच्या दिवशी देवीला प्रिय असणाऱ्या 9 प्रकारच्या पानांची जुडी बनवून तिला साडी नेसवली जाते. या साडी नेसवलेल्या पानांच्या जुडीला कलाबहू किंवा कदली वधू असं म्हणतात. गणपतीच्या शेजारी तिची स्थापना केली जाते. त्यानंतरचा महत्त्वाचा विधी म्हणजे महास्नानाचा विधी. महास्नानासाठी एका कलशावर आरसा ठेवला जातो आणि त्यात देवीचं जे प्रतिबिंब दिसतं त्या प्रतिबिंबाला स्नान घातलं जातं. देवीच्या स्नानासाठी शंखोदक, गंगाजल, समुद्रजल, पंचगव्य, पंचामृत आणि विविध प्रकारची माती वापरली जाते. आरशात पडणाऱ्या देवीच्या प्रतिबिंबावर हळद आणि मोहरीचं तेल लावून त्या प्रतिबिंबाला उसाच्या रसाने अथवा गंगेच्या पाण्याने स्नान घातलं जातं. या सर्व विधींनंतर प्राणप्रतिष्ठापना हा महत्त्वाचा विधी पूर्ण केला जातो. यात पुजारी मंत्रोच्चार करून कलश आणि दुर्गादेवीच्या प्रतिमेत प्राण निर्माण करतो असं मानलं जातं. नवरात्रीच्या 8व्या दिवशी देवीला अष्टभोग चढवला जातो आणि कुमारिका पूजनही केलं जातं. या दिवसाला महाअष्टमी असं म्हटलं जातं. नवरात्रीच्या 9व्या म्हणजेच महानवमीच्या दिवशी देवीच्या चामुंडा रूपाची पूजा केली जाते. या दिवशी देवीला 108 दिवे आणि 108 कमळं सुद्धा वाहिली जातात आणि दसऱ्याच्या दिवशी देवीला निरोप दिला जातो. दसऱ्याला बंगालमध्ये महादशमी म्हणून ओळखलं जातं. निरोपाच्या दिवशी देवीला मध आणि दुधाचा भोग दाखवला जातो. याला चरणमिर्ती असं म्हणतात.
याच दिवशी स्त्रिया सिंदूर उत्सव साजरा करतात. देवी आपल्या पतीच्या घरी कैलासावर जात आहे अशी धारणा करून तिच्या डोक्यावर सिंदूर लावतात. याला कनक अंजली असं म्हटलं जातं. त्यानंतर देवीच्या उत्तर पूजेची सुरुवात होते. यामध्ये कलशासमोर उत्तर दिशेस म्हणजेच कैलास पर्वताच्या दिशेने एक फूल ठेवलं जातं आणि त्यानंतर देवीच्या प्रतिमेस विसर्जनासाठी बाहेर काढलं जातं. विसर्जनानंतर पुजारी विसर्जन स्थळाजवळील पाणी, ज्याला शांतीजल म्हटलं जातं, ते भक्तांच्या अंगावर शिंपडतो. अशा प्रकारे बंगालमध्ये दुर्गापूजा साजरी केली जाते. या दुर्गापूजेच्या काळात देवीला भात, वरण, भाजी, चटणी आणि पायेश यांसारख्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. मोठ्या आनंदात पश्चिम बंगालमध्ये दुर्गापूजा उत्सव साजरा केला जातो. या दुर्गापूजेच्या काळात पश्चिम बंगालमध्ये प्रसिद्ध असणारे धुनुची नृत्य केले जाते. या नृत्य प्रकारात धुराचे भांडे तोंडात किंवा हातात पकडून नृत्य केले जाते. पश्चिम बंगालमध्ये अशा प्रकारे दरवर्षी मोठ्या उत्साहात आणि विधिवत पद्धतीने दुर्गापूजा साजरी केली जाते. त्यामुळे नवरात्रीच्या काळात पश्चिम बंगालमध्ये हा सोहळा पाहणं ही एक मोठी पर्वणी असते. देशभरात स्थायिक झालेले अनेक बंगाली लोक दुर्गापूजेसाठी पश्चिम बंगालमध्ये जातात. बंगालमध्ये पहिली दुर्गापूजा कधी झाली याविषयी अनेकांची अनेक मते आहेत, पण प्लासीच्या लढाईनंतर बंगालमध्ये पहिली सार्वजनिक दुर्गापूजा झाली असा उल्लेख अनेक ठिकाणी आढळतो. 23 जून 1757 रोजी नवाबाचे सैन्य आणि इंग्रज यांच्यात युद्ध झाले. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्याने रॉबर्ट क्लाइव्हच्या नेतृत्वाखाली युद्ध केले आणि नवाब सिराज उद्दौलाचा पराभव केला. वास्तविक युद्धापूर्वी कट रचून रॉबर्ट क्लाइव्हने नवाबातील काही प्रमुख दरबारी आणि शहरातील श्रीमंत लोकांना आपल्यासोबत घेतले होते. असे म्हणतात की युद्धातील विजयानंतर रॉबर्ट क्लाइव्हला देवाचे आभार मानायचे होते, पण युद्धादरम्यान नवाबाने परिसरातील सर्व चर्च उद्ध्वस्त केले होते. त्यावेळी इंग्रजांचे वकील राजा नवकृष्णदेव पुढे आले. त्यांनी रॉबर्ट क्लाइव्ह समोर भव्य दुर्गापूजेचे आयोजन करण्याचा प्रस्ताव ठेवला. रॉबर्ट क्लाइव्हनेही या प्रस्तावाला होकार दिला. त्याच वर्षी कोलकाता येथे प्रथम भव्य दुर्गापूजेचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर बंगालमधील दुर्गापूजा प्रसिद्ध झाली आणि ती आजवर मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि MahaMTBच्या YouTube चॅनलला फॉलो करा.